Ambernathच्या तहसील कार्यालयातील सेतूमध्ये काम करायला व्यवस्थापकच नसल्यामुळं जनतेचे अतोनात हाल होत आहेत. इथं काम करणाऱ्या व्यवस्थापकानं सप्टेंबर 2024 मध्ये राजीनामा दिलाय. मात्र लालफितीच्या कारभारामुळं अद्याप नव्या व्यवस्थापकाला परवानगी मिळालेली नाही. ऐन प्रवेश प्रक्रियेदरम्यान प्रशासनाच्या या भोंगळ कारभाराचा त्रास विद्यार्थी आणि नागरिकांना सोसावा लागतोय. सर्वसामान्यांना विविध प्रकारचे शासकीय दाखले सहजपणे मिळावेत तसंच त्यांना अर्ज करताना अडचण येऊ नये यासाठी शासनानं सेतू सुविधा केंद्रांची निर्मिती केली आहे. Ambernathच्या तहसील कार्यालयात दररोज शेकडो नागरिक सेतू कार्यालयामार्फत आपले अर्ज दाखल करत असतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून या सेतू कार्यालयात काम करण्यासाठी व्यवस्थापक आणि कर्मचारीच नाहीत अशी स्थिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार सेतू कार्यालयाचं कामकाज चालवण्याचं कंत्राट GMK कंपनीला देण्यात आलं असून या ठिकाणी कंपनीमार्फत सचिन घावट यांची व्यवस्थापक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. सप्टेंबर 2024 मध्ये त्यांनी वैयक्तिक कारणास्तव व्यवस्थापक पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर कंपनीनं सलमान तडवी यांची व्यवस्थापक म्हणून नेमणूक केली. मात्र तहसील कार्यालयानं जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र नसल्याचं कारण दिल्यामुळं सलमान तडवी कामावर हजर राहिले नाहीत. त्यानंतर GMK कंपनीनं दिनेश वाळंज आणि जयश्री पांडव या दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली. मात्र पुन्हा एकदा तहसील कार्यालयानं जिल्हाधिकारी कार्यालयाकडे बोट दाखवलंय. तर जिल्हाधिकारी कार्यालयानं व्यवस्थापकपदी कुणाची नेमणूक करायची हा निर्णय कंपनीचा असल्याचं सांगून वेळ मारून नेली आहे. मात्र लालफितीच्या कारभारामुळं सेतू कार्यालयात व्यवस्थापक रुजू होऊ शकलेला नाही. या सगळ्याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. विविध दाखल्यांसाठी शाळेचे विद्यार्थी तसंच ज्येष्ठ नागरिकांची तहसील कार्यालयात गर्दी वाढू लागली आहे. मात्र सेतू सुविधा केंद्रात कर्मचारीच नसल्यामुळं त्यांचे अतोनात हाल होत आहेत. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.